अरे ए ए मामा, ए ए मामा, ए मामा, ए लचडे घाल बाबा.
खोल की अरे. घर तुझं.
ए मी हाय पिले, पिले मी हाय, मी आहे.
ए, ए,
अगं मी आहे. ती पोरगी माझ्याकडे काय होतंय रे हिला? चला आपण खेळूया, आपण खेळूया.
नाही बाबा, म्हणताना नसतं काय.
ए हो का, आपण खेळूया चला. ए चला मी पण टाकणार. ए थांब जरा, इधर ए इधर
नाही बाबा, मी खेळणार खेळा तुम्ही.
जा तिकडं. तर मित्रांनो हो का, झोपली झोपली. येस पप्पा आले. आता एका लंगडीवर
ए, थांबा, पहिला.
आ पण
ए, हा. हा, पहिला.
आता
मग पुढे जा. ए, तसं नसतं. पहिला ह्या कप्प्या, मग ह्या, मग ह्या ह्याचं अशी उचलायचं आणि टाकायचं.
धर
दोन कप्प्या जावा त्या.
कुठल्या.
ओके वाले या
तर मित्रांनो ह्या कप्प्यात आता
त्या. हम्म. आता ह्या एकच शेवटचा. आता या कप्प्यात आणि उचला आता आणि टाका.
आता उचला. आता कुठं टाक?
आणि टाका तुमचं मन आहे तिथं. आणि लंगडी घालत घालत अं, ती छाप खोलायचं. एक आता एक
आता मित्रांनो
आता पप्पा आय थांबा, तसं नाही. आता माग फिरा माग.
पूर्ण तिकड मला मी आहे की ग पिले.
आता मागणं असं टाका.
तर मित्रांनो मी झोपली झोपली
हा पडलं. आता ह्या कप्प्यात ना या आणि या या आणि या
असा
या कप्प्यात न्या. आता दोन. हम्म, आता या एक शेवटचा. आता दोन घाला. हा दोन घातलं, एक घाला. आता त्या दुसरी आव तसं नाही, ठेवा इथं, इथं ठेवा.
नाही
आता हि- ह्या कप्प्यात जावा. आता उचला आणि टाका आणि ह्या कप्प्यात जावा आता.
या
हा आता छापा. आता चला.
मित्रांनो
आता पप्पा मी इथं.
थांब की थांब की.
अहो झालं तिथे. आय अहो पप्पा झालं ते मला द्या ते आता.
ए पडली पडली हेरशी.
ए.
असं कसं?
डबल पासून ठीक आहे.
<laughs>
आता डबल पासून येऊ कप्पा नाही झाला.
आईला ही डावला का वेगळाच आहे बाबा. आमच्या काळात ह्यो डाव नसला. चौकणी चौकणी ह्याच्यात होतं बाबा. ए गालचील डोक पडला असत असं टाकतात बी.
आता यो, आता यो.
दिदे दिदे घरात जा आणि पिढ्याचा अंगावर आहे तेवढा आण ग.
Johnny Johnny yes papa eating sugar sugar साखर.
Yes papa. No papa. Yes papa. Open no papa.
हं
अयो पप्पा झाला.
जा की आता आणजा की जा.
ए जा की जा अंदाजा.
गुलाबी कलरचा आहे बघ.
ए काय पिल्या, काय झाले काय झाले तू रडाय का लागले पिले?
Thank you दीदी.
यो पप्पा झाला आता.
आपल्या असं कोणी डाव खेळवतं? दोन पायाचाच टायमाला पाय द्यायचा असतोय. मग हे तर पाय टेकवत टेकवत असं कोणी खेळवत? हा
आता माग ना असं.
हे तसं टाकू नको, लागल डोक्यात.
उभं राहून टाक.
आहे की नाही ग पिले? आमची पिली हो का ही पिली, आमची ही पिली, आमची ही पिली, हसते हसते
पप्पा झाला.
जा तिकडे बाया. Johnny Johnny eating sugar साखर पावडर.
Yes papa. No papa. Yes papa. No papa.
चहा कोण देतय का? हा तू म्हण तू म्हण तू म्हण हो.
मी छत्ताच नकली नाही तुम्हाला.
Johnny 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 yes papa
Yes papa. Yes papa. Eating sugar no papa.
साखर Powder yes papa.
Open.
ढुंटक ढंग ढुंटक डंपक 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 डंपक.
दा दा का
तर मित्रांनो आज नागपंचमी झाली आणि नागपंचमीला लय आमच्यातले मित्र बत्तीस शिराळाला गेलेत, कारण का तिथं आज डीजे असते आहे नाही, जोरात असते.
हो योग्य संग्राम.
कोण? संग्राम नाही, संग्राम तिथंच आहे, बत्तीस शिराळमध्ये आहे. हा संग्राम तिथनं जवळ आहे रे संग्रामला,
हम्म.
बत्तीस शिराळा जवळ आहे ना.
मित्रांनो, बत्तीस शिराळामध्ये नागपंचमी उत्सव आणि खरंच म्हणलं तर जोरदार केली जाते. तिथं मी कधी गेलोच नाही. बत्तीस शिराळा जाऊन आलो, पण नागपंचमीच्या टायमाला वगैरे असं काही गेलो नाही. आमच्यातली इथली बरंच मित्र, बरेच आजूबाजूची पोरं वगैरे
ए एवढं लागतंय.
गेले. कारण का खास तिथं डी जे वगैरे फुल जाम राडा असतो, राडा बत्तीस शिराळा. आणि एवढं भारी असते बघायला तिथं मस्त.
अक्काला तुम्हाला अक्काला का अक्काले
तर तिथं नाग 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 असतात का? असतात. ए बुलेट चालू झाली बघा. हो का, हो का बुलेट, हो का बुलेट बघा कशी. हा चालू कर गाडी, चालू कर. हो का चालू झाली बघा बुलेट. अगं फुरक्या करण्यानं आजार आजारी पडशील की. काय हात खात्यास, कसं खराट लागला का हात? अगं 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 <laughs> बुलेट कर.
का रे?
<laughs> तू कर, तू कर, तू कर, तू कर. हा
माझ्या काकाला कशी बोलवली?
तू कर, तू कर, तू कर. Bullet bullet बुलेट चालू करते बुलेट. अरे देवा, अंधार पडायला लागलाय. आणि जॉनी जॉनी आणि जॉनी जॉनी जॉनीच नाही. अरे तर हा हो का, हो का. बुलेट चालू कर, बुलेट बुलेट चालू कर.
अ पप्पा,
तू कर, तू कर, तू कर ग पिल्या,
आय आले, आय आले, आय आले, आय आले. सोनू,
तू कर, तू कर.
ए सोनू.
हो का, हो का कशी कर.
पप्पा खेळायला लागते
हा
आता. ह्यो कप्पा, तो कप्पा, तो कप्पा, तो कप्पा झाला आता.
ए जायला मी ए जाय पाय टेको जाते सगळ्या ह्याच्यात नेन पण त्या लंगडी खेळाय कशाच ये बघ की पाय टेके. ए तुला काय झालंय, तुला काय झालंय, काय झालं, काय झालंय, काय झालंय?
बघा आता, बघा. बघा आता, बघा. तिथं बघा चिक्का. काय हं, तिथं चिक्का ठेवला, तिथंच मी ठेवणार.
चपली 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 चपली.
मित्रांनो बघा, संध्याकाळ सात वाजून अठरा मिनिटं झाल्यात आणि तरी सुद्धा जरा उजेड आहे अजून. म्हणजे दिवस मोठा रात्र बारके. ए काय पिले पिले काय रडायला लागलीस तू? आता चांगली खेळत होती, अचानक काय झाले? अचानक काय झाले पिले तुला? अचानक काय झाले? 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 <laughs> काय झाले? आ काय झाले? आ काय झाले? लय खेळत्या. अरे आउट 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 पिले, out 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 पिलो.
out नाही, out नाही, आउट नाही.
अरे देवा, बाळ रुसलं, बाळ रुसलं, बाळ रुसलं. पिल्या आमचं रुसलं, पिल्या रुस <laughs> रुसलं, आ पिल्या रुस आ रुसलं, पिल्या पिल्या रुसलं.
हो का? इकडे झाली
All is well well. ए काय? अरे लाईटा गेल्या पिल्या. मित्रांनो लाईटाच गेल्या हो का. अरे अंधार गुट पडायला लागला हो का मित्रांनो, सगळ्याच लाईटा गेल्या.
बरं झालं लाईटा गेल्या.
पिली रडायला लागली, लाईट गेली, ही पोरगी भिली. हो का, सगळ्या डांबावच्या पण लाईटा गेल्या, इकडच्या पण गेल्या, सगळ्या घरातल्या पण गेल्या.
ए बापरे.
ए बबड्या काय झाले तुला? ए पिल्या काय झाले? ए नंदनी, ए नंदनी काय झाले तुला?
पप्पा बघा आता कशी करता. पिले पिले लाव दिलं.
ए नंदनी काय झाले?
थांबा की पप्पा, माझा एक पिले मला एक पी देते ग.
हो काय पादी की पादी की नाही ते रडवाय रडवाय हाय का, झालं रडलं.
अगं देते ग, देते. लढायला लागल्यात ना.
जा तिकडं बाबा, जा तिकडं.
पिले एकच पी देते ग, सांगतो ना, एक पी दे.
घे घे घे.
पप्पा आता बघा तुला भूत दिसते. होय पप्पा.
तसं नाही म्हणून संध्याकाळचं काय हे काय गचक गचक भेदरे बोड्याचे.
पिले
सकाळचं सहा वाजता तुझी भीत्या.
हे आली सगळे, आली सगळे आली.
अरे
ए काका, ए काका सांगा.
सई पिले सई आली.
आम्ही मी खेळते. काय?
सईला खेळा येतं का?
मला पण येते.
सईला पिलेला अग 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 हाय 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 हाय.
आता पप्पा बुजला तरी पण मी खेळते.
आता खेळायला
चल माझा डाव.
मला आता खेळायला येतं.
ए जाय मध नको.
असं
अरे टिपला.
ए ए तू आउट झाल्यावर ना तीच खेळणार ना? हम्म?
सगळं माझं मी खेळणार पहिला मी.
हे पोरगी लय चिडकी आहे बाबा ही. स राहून दे काले, तिलाच खेळून दे तिकडं मार यायला. काय पण हे खेळतय. काय ग पिले, पिले काय झालंय तुला? <laughs> लाईट पडते तोंडावर ऐक नाही. पिले काय झालंय तुला? आता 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 आता
बघा आता छापती कशी. बघा इथं चिपकाय इथे.
हम्म. छापत बस पैशाच्या नोटा,
बघा दोन पाय तिथं कशी झाले.
पैशाच्या नोटा पिले छापायला.
बघा बघा दोन पाय कुठं गेलं. बघा दोन पाय कुठे गेलं. चल चल. आता बघा दोन दोन चिपकाय. चल
पप्पा डाईट मला बघतया. पप्पा
हम्म.
आता बघतया तुमच्या.
या अगं अंधार पडलाय, भ्याबी वाटतंय की नाही तुम्हाला?
पप्पा नाही वाटत मला.
मग जाऊन ये जा जातीत ना.
दोन चिपकाया बघा ही दोन
अरे ते तिकडं ए गाय जाय की, तुला भ्या वाटत नाही ना? अगं मी काय म्हणतो ऐक की इकडे ये पुढे ये.
बघा पाय गेलं. बघा
नव संध्याकाळचं भीतीस का लाईट गेले म्हणून तू? लाईट गेलो भीतीस का?
होय
नाही म्हणलीस की आता.
होय.
मग जाऊन तिथनं ये जा.
यांगाय पडला याने किती.
ए
ये पप्पा एकटी दांडू खेळणार का? एकटी दांडू
हम्म.
हम्म, खेळा आता आपल्या बाण केलं या अंधारात.
नाही, जाऊ दे.
पप्पा
हे ए भूतील राहून दे तिकडं.
दे.
छोटीशी
पप्पा अंदाला त्याच्यात बघ
ते बघ की अंधार पडलाय का किती. ही पोरगी एकटीच खेळत्या.
हो का भूत हो का
ए पोरे काय खेळत्यास?
पप्पा हो का ते भूत दिसतंय. पप्पा हो का ते भूत आहे.
अरे होय की का झाडात त्या काय तर दिसतंय यार.
भूत आहे
मित्रांनो मित्रांनो का झाडात काय तर दिसतंय हो का? अरे लाईट गेली पण लाईट वन दिसलं का तुला ते पांढरं?
भूत आहे
हा
नाही ग, नाही ग, नाही ग, नाही ग.
भूत आहे भूत आहे भूत आहे
ए ग, गाई
भूत नव
भूत आहे.
गाई
काय तर आहे त्या झाडात होतं तिथं.
हो पोरगा आली पक्षी हो.
भूत आहे.
गेला
काय आहे?
भूत आहे, भूत आहे.
हे गप्प ग, काय तर भ्या घालू नको.
गेला.
काय तर आहे,
तिच्या गपकी तुझी तू खेळाय पुरी खेळायला लागले ते.
काय आहे?
ते भूत आहे, भूत आहे. ते दिसलं पप्पा, ते भूत दिसलं.
सरके दिदी ये अगं तुझ्या आईचं तसं म्हणून की भूत म्हणून
बनाय ए ग ताई गोठ्यात आमच्या पिऊला दूध दे वाटीत, वाटीत न दूध पिळून सांडलं, मम्मी पप्पा म्हणलं.
काय तर दिसतंय ते.
काय पण दिसतंय अहो पप्पा.
ए काय झालं पिले? पिले काय झालं? काय झालं पिले? पिले काय झालंय तुला? पिले तू काय झालंय सांग तू.
मम्मीला फोन लाव.
ए पिले रडाय का लागलीस?
धर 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 धर.
ए बाबा,
येते दांडू गोठ्यात आमच्या पिऊला दूध दे वाटीत.
आ ओके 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 ओके.
हो?
अरे कुठे गेलो? वा झाडात तो पांढरं धडक दिसते, पांढरं धडक.
हे डुंबो.
हो का लाईट वन दिसते, लाईट वन. हो हो का?
इथे दांडू गोठ्यात आमच्या पिऊला दूध दे वाटीत.
काय आहे काय?
कोकोती दिसलं नाही.
कुत्र बित्र आहे का काय तिथं? एवढं चमकतंय
होय, कुतलं या कुतलं.
आहे की नाही? कुत्र आहे का काय?
होय, कुतलंच आहे.
काय तर आहे तिथं.
कुतलं आहे या.
हम्म
कुतलं यावं. हो का तिथं आहे कुतलं.
कुठं? हा हो लाईट वन दिसते बघ, लाईट वन पांढरं.
ए एक एक पोरगी लागल्या रडाय.
कुठं गेलं? हम्म अगं गपकी भ्या मला वाटतंय तुला काय.
कुतलं आहे. आता कुठं?
हा काय गाडी आली तिथनं बघा पुढे त्या झाडात काहीतरी दिसलंय पांढरं पांढरं.
हो का ते?
हम्म, ही गाडी आली
हो का ते? ती गाडी गेली ना तिथं आहे भूत.
तिथंच आहे ते.
पप्पा काय हवं दिसतंय हो.
हे जाऊ.